Hello friends, good morning. So आज आमचं चेकआउट आहे. सो ब्रेकफास्ट वगैरे आमचं सगळं झालं आहे. आता सगळी पॅकिंग चालू आहे. सो थोड्या वेळाच आम्ही चेकआउट करणार आहोत. आणि सो काल मी ब्लॉग एंड करायला विसरून गेली, कारण लवकर झोपलो. आज लवकर उठायचं होतं कारण आज चेकआउट आहे त्यामुळे.
कसं तोडणार तू?
सो आम्ही आता निघालो आहे.
सीडीवरनं वरती कसं चढणार?
चेकआउट केलंच आहे, पण आमची फ्लाईट थोडी लेट असल्यामुळे आम्ही लोक आता सगळं बॅकपॅक करून खाली आलो आहे.
ओरडणार ना.
त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये बसलो आहे, थोडं काही खाणार आणि मग निघणार आहे, कारण आमची कॅब पण बारा वाजता येणार आहे. सो थोडा वेळ आहे म्हणून आम्ही आता थांबलो आहे.
जा मार.
हे बघा
असिस्टंट घेऊन ये.
केशव बघा, आणि कियान तर त्याला ऑलवेज सगळ्या गोष्टीमध्ये त्याला घाईच असते.
मला थोडं राहायचंय, पण काय करणार.
सो केशवला अजून राहायचं इकडे.
सॅटर्डे पर्यंत आलो खाली मी ना, त्यामुळे. पोरगानी बायको नसती तर मी लग राहिलो असतो अजून एक हप्ता अजून.
राहा ना मग, राहू शकतोस तू, आम्ही जातो, तुझं तिकीट तू घे, आम्ही निघतो. कियान बघा पाठीमागे त्याचं काय चालू आहे.
झाला राऊंड मारून. हा, ठेवून द्या. पण नाही ओरडणार ते. नो.
फायनली आमची कॅब आली. आता आम्ही कॅबमध्ये बसलो आहे. आम्हाला हाफ अन आवर लागेल आता एअरपोर्टला पोचायला. आणि कियान ॲज युजल झोपला तो आता गाडीमध्ये. जागा आहे, जागा झाला. ओ झोप येते त्याला खूप, झोपून जाईल तो थोड्या वेळात. जर तुम्हाला आमचे फोटोज आणि रील्स बघायचे असतील तर आमच्या इंस्टाग्राम I Dila visit करा. इंस्टाग्राम I D me description बॉक्समध्ये मेन्शन करेल. सो तिथून तुम्ही इन्स्टावर जाऊन चेक करू शकतात आमचे रील्स आणि फोटोज. आता आम्ही पोचतो आहे मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्टला.
आम्ही आता एअरपोर्टला पोचलो आहे. सो आमची फ्लाईट आहे टू फिफ्टीची. सो
भरपूर वरती आहे.
सो आम्हाला बोर्डिंग पास भेटला आहे. कलेक्ट केला बोर्डिंग पास. Let's see आता. सो सगळं चेकिंग वगैरे झालं आहे. चल.
एरोप्लेन कसं बघितलं का?
आप
हं?
बनवायला जातोय दुबईला
हा, दुबईला
दुबईला दुबईला.
दुबईला नाही जात.
हा.
आम्ही वेट करतोय आता प्लेनचं. काय बोल, काय बोलतोयस तू?
आपण कधी येणार आहे?
हा, येणार आहे, थोडा टाइम आहे अजून.
हा.
हम्म.
नाही येत.
सो फायनली आम्ही आता
आता
प्लेनकडे चाललो आहे. एंट्री केली आहे, आता प्लेन प्लेनकडेच चाललो आहे आता आपण.
हम्म. येऊ ये.
सो आमची प्लेन आमची आता प्लेन आहे अकासा एअर.
या इकडे.
बस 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 क्यू, जास्त पुढे नको जाऊ. यांना सगळीकडे फर्स्ट जायचं असतो. फर्स्ट स्कूलमध्ये पण फर्स्ट, इकडे पण फर्स्ट. म्हणजे घरी जाताना त्याला फर्स्टच राहायचं असतं. फायनली एंट्री करतोय आता प्लेनमध्ये. हॅलो. ट्वेंटी एट आहे आपली सीट नंबर पाठीमागे.
देवियों और सज्जनों, समय पर उड़ान भरने के लिए आपसे निवेदन है कि आप अपना सामान ऊपरी सामान कक्ष में या अपने सामने वाली कुर्सी के नीचे रखें और शीघ्र अपने स्थान पर बैठ जाएं। इससे बाकी यात्रियों को आगे बढ़ने में सुविधा होगी और हम अपने निर्धारित।
सो आम्ही आता प्लेनमध्ये बसलो आहे. सो टेक ऑफ थोड्या वेळात टेक ऑफ घेणार आहे. केशवला खूप भूक लागली आहे.
एक एक तासान भूक लागते मला.
कियान ॲज युजल त्याला घाई लागली आता कधी वरती जाणार असं.
अजून आहे का?
पुढे नको जाऊ, इथेच राहा.
आम्ही लँड झालो आहे. सो आम्ही बॅक साईडनी उतरलो. सो आता आम्ही बसमध्ये आहोत. सो बसमधून आम्ही एअरपोर्टवरती जाऊ, मीन्स आतमध्ये. सो आम्ही प्लेनमधून उतरून आता बसमध्ये आहोत. फायनली आम्ही बाहेर आलो आहे, मीन्स आम्ही बॅग वगैरे कलेक्ट केली. आता आता बाहेर जातोय, एक्झिट करतोय आणि कियान ट्रॉलीवर बसलो. सो आता आम्ही एक्झिट करतोय, बाहेर बाहेर चाललोय. आता आम्ही ऑटोमध्ये बसलोय, घरी जातो आहे. सो आम्ही संध्याकाळी सहा वाजता घरी पोचलो. घरी आल्याच्या नंतर मग मी सगळं बॅग्स होते ते सगळे अनपॅक केले. त्याच्यानंतर कपडे सगळे वॉशिंग मशीनला धुवायला लावले. त्याच्यानंतर ते सुकत टाकले. सगळं काही आवरून घेतलं आणि जेवण केलं नव्हतं. सो त्यानंतर आम्ही जेवायला बाहेर गेलो. मग जिथे आम्ही जेवायला गेलो तिकडचं जेवण खूप टेस्टी होता. मी तिथे काही शूट केलं नाही आणि जे पण आम्ही जेवलो त्याचा फोटो मी तुम्हाला एंड ब्लॉगच्या एंडला तुम्हाला नक्की दिसेल. सो आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सो ब्लॉग मी हा इथेच एंड करते आहे. सो आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.